नैऋत्य दिशेच्या निरुत्ती लिंगम या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत. प्रत्येक ठिकाणी लिहिलेलं आहे की मुख्य राजा गोपुरम पासून हे ठिकाण आठ पॉईंट सिक्स्टी किलोमीटर आहे. म्हणजे राजा गोपुरम मुख्य मंदिरापासून जर तुम्ही गिरिवलम चालू केलं असेल तर अजून तुमचं साधारण नऊ किलोमीटर बाकी आहे. प्रवेशद्वारावरच सगळं शिल्प असतं आणि त्यात सांगितलेलं असतं की हे कसलं आहे, काय आहे, कोणतं मंदिर आहे आपल्याला कळून जातं. गणपतीचं असेल तर प्रवेशद्वारावरती जी महिरप असते त्यात गणपतीची मूर्ती असते. हे बघा, अशा प्रकारे आता हे सगळे वृद्ध लोक आहेत, हे यात बसून गिरिवलम करतात या रिक्षांमध्ये. अशा प्रकारे तुपाचे दिवे असतात, याच्यात शंभर वाती असतात, एकशे आठ वाती असतात आणि हे लोक विकतात. ते या वाती लावतात, पाच पाच तेलाचे दिवे लावतात देवाला. बेलाचं झाड आहे. हे बघा, नैऋत्य दिशेचा स्वामी, त्याने इथे तपस्या केली आणि निरुती लिंगम आहे. बघूया आपल्याला दिसतं का, कारण मंदिरात लाईट नाहीये, त्यामुळे गर्भगृहामध्ये अंधार असल्याने दिसत नाही. डोळ्यांना दिसतं किती अंतरावर. नमस्कार. नेमका हा माणूस समोर आलाय, त्याचंच दर्शन होतंय. पण प्रत्येक माणसामध्ये पण शिव आहे. प्रत्येक मंदिराजवळ अशा विहिरी आहेत, पाण्याच्या दृष्टीने ते स्वयंपूर्ण आहेत. मला इथून डोळ्यांनी व्यवस्थित शिवदर्शन होतंय. कॅमेऱ्यामध्ये येते की नाही हे मात्र माहिती नाही. आता इथे इंग्लिशमध्ये माहिती लिहिली म्हणून, पण बहुतेक ठिकाणी तमिळमध्ये माहिती असते. आता आपण पुन्हा गिरिवलम मार्गापासून थोडंसं आत आलो होतो, दहा पावलं. आता पुन्हा गिरिवलम मार्गाला आपण लागत आहोत. काही लोक स्वतःच्या कारने हे गिरिवलम करतात.
या तिरुवन्नामलाई नगरीमध्ये खूप एकापेक्षा एक श्रेष्ठ असे सिद्ध आहेत आणि ते दिसायला अगदी सामान्य माणसासारखे दिसतात, त्यामुळे त्यांना ओळखणं फार कठीण आहे. लोकांना माहिती आहे ते सिद्ध आहे. गोंदवलेकर महाराजांनी म्हटलंय की संताला ओळखायचं असेल तर तुम्ही स्वतः संत झालं पाहिजे. त्यामुळे आपण त्यांना ओळखू शकत नाही, आधी आपल्याला स्वतःला संत व्हावं लागेल. आणि जो संत होतो त्याला समोर आलेला प्रत्येक माणूस शिवच वाटणार, त्यामुळे त्याला कुठलाही भेदभाव उरणार नाही. सर्वसामान्य माणसाला अनेक सांसारिक याचना असतात, त्यामुळे एखादा माणूस सिद्ध आहे, संत आहे कळलं की सांसारिक याचनांसाठी धावत सुटतात त्यांच्याकडे. खूप थोडी माणसं आहेत की जी देव पाहिजे म्हणून संतांकडे जातात. काही लोक कावळ्यांना असं इथे फरसाण टाकतात, ते कावळे ते खातात. अरुणाचल पर्वत तिथे स्पष्ट लिहिलं की फिडिंग वाईल्ड ॲनिमल्स आणि बर्ड्स. तसंच या जंगलात प्लास्टिकच्या पिशव्या टाकणं हा पण गुन्हा आहे, पण तरी आपण बघू शकतोय या सगळ्या जंगलाला फेन्स लावली परिक्रमा मार्गाच्या दोन्ही बाजूंनी. हा जंगलातला मार्ग आहे, पण तरीही लोकांनी व्यवस्थित प्लास्टिकचा कचरा आत टाकलेला आहे जंगलामध्ये. मनुष्य प्राणी आपण आयुष्यात एकदा तरी हा अनुभव घ्यावा असा रमणीय अनुभव आहे या गिरिप्रदक्षिणेचा, शिवदर्शनाचा, रमण महर्षींचं दर्शन घेऊन तिथे ध्यान करण्याचा, डोळे मिटून बसण्याचा हा एक अनुभव आहे जो माणसाने घ्यावा. विशेषतः शैव लोकांसाठी हे खूप महत्त्वाचं एक तीर्थक्षेत्र आहे. नमः शिवाय. आता आपल्याला नवदुर्गांचं मंदिर लागेल. शक्ती उपासना ही प्राचीन काळापासून हिंदू धर्मामध्ये चालत आलेली शक्ती उपासना, आणि या शक्ती उपासनेमुळेच आपल्याला तेज होतं. माणसाला कुठलीही शक्ती हवी असते कुठलंही काम करण्यासाठी, मानसिक आणि शारीरिक, भावनिक सर्व प्रकारची शक्ती, इवन आध्यात्मिकसाठी पण आपल्याला शक्ती लागते, आध्यात्मिक प्रगतीसाठी. आणि म्हणून शक्ती उपासना केली जाते. सगळ्या देवांच्या शक्ती आहेत.
आता दुपारची वेळ झाली आहे, बारा वाजले, त्यामुळे ते मंदिरं बंद झाली आहेत. दक्षिण भारतात दुपारच्या वेळी मंदिरं बंद असतात आणि रात्री साधारण नऊच्या आसपास पुन्हा मंदिरं बंद होतात. पहाटे मात्र पाचला उठतात. हे श्री वल्ललार म्हणून एक खूप मोठ्या संत होऊन गेल्या बघा, पांढऱ्या वस्त्रातले त्यांचं. या पण फार प्राचीन काळी होऊन गेल्या. त्यांनी खूप अन्नदान केलेलं आहे आणि आजही त्यांचं ठिकठिकाणी अन्नदानाची केंद्र आहेत. वल्ललार अम्मा म्हणतात त्यांना. अतिशय तेजस्वी असं त्यांचं चित्र असतं आणि पांढरं वस्त्र, डोक्यावरून पदर, पांढरी साडी नेसलेली. या वल्ललार अम्मांनी जेव्हा त्यांचा देह त्याग केला, समाधी घेतली, तेव्हा त्यांनी ज्योतीचं रूप धारण केलं आणि त्या भगवंतामध्ये विलीन झाल्या असं वर्णन आहे. त्यांचा देहच उरला नाही मागे, तर देहाने ज्योतीचं रूप घेतलं आणि त्या भगवंतात विलीन झाल्या. अशा या श्रेष्ठ संत वल्ललार अम्मा, त्यांनी अन्नदानाचं महत्त्व सांगितलं. कारण आपल्याला दिवसातनं तीन वेळा भूक लागते, पण दोन वेळा तर अतिशय कडाडून लागते, दुपारी बारा वाजता आणि संध्याकाळी. आणि म्हणून प्राणी मात्रांची क्षुधा शांत करणारं हे अन्नदान फार महत्त्वाचं आहे. अन्नदानामध्ये कुठलाही भेदभाव केला जात नाही, सगळ्यांना अन्न दिलं जातं. रमणाश्रमामध्ये पण दररोज दहा वाजता नारायण सेवा या नावाने अन्नदान केलं जातं. खूप सुंदर दही भात, मसाले भात, लोणचं, एक भाजी असं अन्न दिलं जातं. सगळे रांगेत उभे राहतात, भिकारी, श्रीमंत, मध्यमवर्गीय, सगळे एकाच रांगेत उभे राहतात. सगळ्यांना समान वागणूक दिली जाते, कुणालाही विशेष वागणूक दिली जाते. असं रमणाश्रमामध्ये रोज अन्नदान होतं. थिरुनेर अन्नामलाई टेम्पल असं हे मंदिर आता लागलेलं आहे. याच्या बाजूलाच भगवती पार्वती मातेचं मंदिर आहे. असे दिवे लावलेले असतात. साध्या डोळ्यांनी आपल्याला दर्शन होतं, पण फोटोत ते देत नाही. शिव या मंदिराच्या शेजारीच अपित कुचंबिका उन्नामुळे माता म्हणजे भगवती पार्वती हिचं मंदिर आहे. समोर शिवपर्वत दिसतो. हिची मूर्ती पण अतिशय रमणीय आहे. कुठेही लाईट नाही, दिवे लावलेले आहेत. गर्भगृहात अंधार असतो. उन्नामुळे मातेचं मंदिर आहे, भगवती. त्यानंतर आहे गायत्री मातेचं मंदिर आणि मग नवग्रहांचं मंदिर आहे. ही गायत्री माता आहे आणि हे नवग्रहांचं मंदिर. पिल्लू गाढ झोपलंय, कशाची त्याला परवा. असं नवग्रहांचं मंदिर आहे सुंदर. गिरिवलम मार्गावरील हे हनुमंताचं मंदिर आहे. इकडे हनुमंताला आंजनेय म्हटलं जातं, आंजनेय. त्याचं जे प्रवेशद्वार आहे त्यावर अतिशय सुंदर राम, लक्ष्मण, सीता, वसिष्ठ ऋषी आणि हनुमंत. आणि आतमध्ये हनुमंताचं मंदिर आहे, खूप सुंदर, अतिशय रमणीय मूर्ती हनुमंताची, खूपच गोड. आणि आपण गिरिवलम करत आहोत. पावलं पावली मंदिर आहे, समाधी आहेत. इथे मूर्तिकार आहेत खूप, ते मूर्त्या घडवतात वेगवेगळ्या खूप सुंदर दगडांतल्या. गिरिवलम मार्गात अनेक ठिकाणी मूर्तिकारांचे असे वर्कशॉप्स म्हणता येईल. त्यांनी बाहेर मूर्त्या मांडून पण ठेवलेल्या आहेत. देखण्या मूर्त्या, प्राणप्रतिष्ठा न झालेल्या, खूप सुंदर सुंदर मूर्त्या असतात. हा मूर्तिकार झोपलाय का झाडाच्या सावलीत. आता मूर्त्या त्याने मांडून ठेवल्या आहेत, घडवलेल्या. आत त्याचं वर्कशॉप. ही रक्षक देवतेची मूर्ती आहे. देवी, गणपती सगळे एकत्र नांदतायत. शिवलिंग, नंदी, खूप देखणं. हा तो मूर्तिकार झाडाच्या सावलीत जमीन फुटपाथवर झोपला. हे राघवेंद्र स्वामींचं मंदिर आहे. राघवेंद्र स्वामी फार मोठे संत होऊन गेले दक्षिणेत, मला वाटतं कर्नाटकाच्या बाजूला होऊन गेले.
दुपारची वेळ थोडी उन्हाची असते, त्यामुळे लोक कमी लोक गिरीवलम करतात, पण करतात. अतिशय टळटळीत उन्हात रस्ता असह्य तापलेला असताना बिना चप्पल एक तप म्हणून गिरीवलम करणारे अनेक लोक मी पाहिले. प्रदक्षिणा मार्गावर आपण पुढे पुढे चालत आहोत आणि एक नंदी आला आहे, सुंदर नंदी. बोलणं पण मऊ मूक होऊन जातं असं हे तिरुवण्णामलाई आहे. बोलावंसं पण मला वाटत नाही खरं, पण परमपूजनीय भाऊंची इच्छा होती आणि म्हणून मी हा गिरीवलमचा व्हिडिओ करत आहे. सगळ्यांना आनंद मिळावा, सगळ्यांना दर्शन व्हावं. नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. इथे एका सिद्धाची समाधी आहे बघा. अशा समाध्या इथे ठिकठिकाणी आहेत सिद्धांच्या. आज त्यांची नावं अज्ञात आहेत. कालांतराने ती समाधी पण मातीत मिळून जाते. आपण मात्र माझ्या मनात विचार येतो, किती धडपड करतो एक एक गोष्ट जतन करायला, श्रेय घ्यायला. सगळं काळाच्या उदरात लुप्त होऊन जाणार आहे, काही टिकणार नाही. उरणारे फक्त हा शिव जो अनादी आणि अनंत आहे. हे मंदिर आता बंद झालेलं आहे. कार्तिकेयाचं मंदिर आहे, सुंदर मंदिर. शिवपुराणामध्ये या जागेचं महात्म्य कथन केलेलं आहे की प्राचीन काळी जेव्हा ही सृष्टी निर्माण झाली तेव्हा अग्नीच्या स्तंभाच्या रूपामध्ये शिव प्रकटले आणि मग म्हणजे ती एक परमेश्वरी शक्ती, त्यात आधी शिव प्रकटले आणि मग विष्णू आणि ब्रह्मदेव प्रकटले. आणि हे त्यांनी या ही पहा, ही एक सिद्धाची समाधी येते. या अग्निस्तंभरूपी शिवाचा आदी अंत शोधण्याचा प्रयत्न केला, पण तो पार काही त्यांना लागला नाही.
आता या ठिकाणी राजराजेश्वरी म्हणजे पार्वती माता, अन्नपूर्णा पार्वती, तिचं मंदिर आहे. हे पण मंदिर खूप प्राचीन आहे आणि अतिशय प्रसन्न अशी मूर्ती आहे. खूपच सुंदर प्रसन्न मूर्ती. प्राचीन आहेत सगळी मंदिरं. खडा टोचला पायाला. शिवाय शिवाय. हे बघ, तिचं हे अन्नपूर्णा रूप, हातात उसाचं तिने धरलेलं आहे. आणि अशी ही देवी राजराजेश्वरी मातेचं हे मंदिर आहे. या ठिकाणी नवदुर्गांच्या मूर्ती आहेत. खूप सुंदर हे मंदिर आहे. इथे दर रविवारी अन्नदान होतं. हे पुजारी आहेत मंदिराचे, अतिशय निरीच्छ आणि पवित्र असे हे पुजारी आहेत. समाधानी आहे तिथले ब्राह्मण लोक, भाग्यवान आहेत ते. अरुणाचल शिव शिवाय नमः. आणि आता अजून एक विशाल नंदी आहे प्राचीन. तुम्हाला वाटेल की मंदिराच्या प्रवेशद्वाराशी येऊन मग का बंद करते, कारण अनुमती नाहीये, मला क्षमा करा. मला पण खूप वाटतं की तुम्हाला दर्शन घडवावं, पण इथे कुठल्याही प्रकारचं कुठल्याही मंदिरात व्हिडिओ शूटिंग किंवा फोटो काढायला मनाई आहे. आता परवाच्या दिवशी रमण महर्षींचा चौऱ्याहत्तरावा समाधी दिन होता, पुण्यतिथी होती, आणि त्या दिवशी मात्र सगळ्यांना अनुमती होती, तर तिथे पण अनुमती नसते. तर मी छान शूटिंग केलेलं आहे त्या दिवशी रमण महर्षींच्या मंदिराचं. हे बघा, हा प्राचीन नंदी आहे, अगदी विशाल आहे हा नंदी. पण तिथे ते संन्यासी बसलेत ना पूजा करणारे, ते खूप कडक आहेत, त्यांचा स्वभाव असाही एरवी कडक आहे. इथे दररोज सकाळ संध्याकाळ अन्नदान केलं जातं, जो येईल त्याला. इतकी मोठाली पातेली असतात ना, विशाल. दिसतोय का? बेलव झाड आहे हे बेलाचं, आणि त्याच्या मागेच तो नंदी आहे, मोठा आहे खूप. आणि त्याची दृष्टी या अरुणाचलावर आहे. नमः शिवाय.